नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. <clears throat> मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि नेमकंच पिल्ले बाहेर काढलेत. बघा कसे खेळायलेत उन्हाला, कारण रात्री खूप थंडी पडली होती आणि नेमकंच मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे. बघा कसं खेळायले तर. मित्रांनो, सकाळी सकाळी तुम्ही पण काय करजा, <clears throat> असं मस्त आता थंडीचे दिवस आहेत चालू आहेत, तर पिल्ले सकाळी लवकर बाहेर काढायचेच नाही. एक आठ साडेआठला पिल्ले बाहेर काढायची. मस्त कोवळं असं ऊन पडलेलं असतं बघा, मस्त ऊन पडले आणि पिल्ल्यांना असं बाहेर काढायचं. मस्त खेळतात बघा, बघा कसे खेळतात हे बघा, आहे का मित्रांनो. एक पंचवीस तारखेला पिल्ल्यांना एक महिना कंप्लीट झाला आहे. क्वालिटी बघा कशी आहे. या तुम्हाला शेळ्या दाख दाखवतो मित्रांनो. नेमका शेळ्यांना खुराक टाकला होता, आता खा खाल्ला असेल, दाखवतो शेळ्या पण. मित्रांनो, एकदम साध्या पद्धतीचं आपलं कवाड आहे बघा. हे एक जुगाड टाईप केलेलं आहे आपण पत्राचं, एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो आपण. हे बघा आपल्या शेळ्या. बघा मित्रांनो, शेळ्या कशा आहेत आपल्या. मित्रांनो, हिवाळ्यामध्ये शेळ्यांना खुराक देणं खूप गरजेचं आहे, कारण हिवाळ्यामध्ये शेळ्यांना सर्दी वगैरे होत असते, त्यामुळे आपण त्यांना भराडा द्यायचा मित्रांनो, गव्हाचा किंवा मग मक्काचा भराडा जर दिला तर एक नंबर राहील, कारण यामध्ये उष्णता असते आणि शेळ्यांना भरपूर फायदा होतो मित्रांनो त्याचा. बघा आपण त्यांना सरकी पेंड दिली ती मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसत असेल. खाल्ली त्यांनी, <coughs> बारीक बुगार आला. हे बघा, सरकी पेंड टाकली होती. हे बघा, हे बघा मित्रांनो, सरकी पेंड. सरकी पेंड मित्रांनो शेळ्या आवडीने खातात. आणि सरकी पेंडचा मित्रांनो एक खूप फायदा आहे, कारण तुमचं शेळी शेळीला जर दूध कमी असेल तर तुम्ही सरकी पेंड देऊन बघा, दुधामध्ये लगेच रिझल्ट भे भेटतो मित्रांनो सरकी पेंडीचा. आपल्या सर्व शेळ्या यायलेल्या आहेत, म्हणून आपण काय करतो, एक सकाळी सरकी पेंड देतो थोडीफार आणि संध्याकाळी गव्हाचा भरडा असतो मित्रांनो. बघा शेळीचे सकाळ सकाळी आठ वाजले तर अजून काय त्यांना जास्त टाकलेलं नाही, नेमकाच खुराक टाकलेला आहे. तरी पण बघा मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी कशी दिसते. शेळ्या भकाटे एक पण शेळी तुम्हाला दिसणार नाही. योग्य नियोजन जर केलं मित्रांनो तर अशा शेळ्या राहतात बघा, आणि पूर्णपणे बंदिस्त असतात मित्रांनो. त्यांना काय आपण बाहेर सोडत नाहीत, काय नाही.
हे बघा, हे इकडे पिल्ले बाहेर यायले चाललेत. हंडे चल ग हंडे, हो इकडे तुला नाही जायचं बाहेर. हंडे तू नको जाऊ, चल सरक होय बाजूला तिकडे चल चल ग हल. बघा मित्रांनो, सकाळी सकाळी आलतो, खुराक वगैरे टाकला. मित्रांनो शेळीपालन करा, खूप समाधान आहे यामध्ये. माणूस आनंदी पण राहतं, टेन्शन फ्री पण राहतं. आवड जर असेल आणि तुम्हाला जर शेळीपालन करायचं असलं तर खूप मस्त आहे मित्रांनो. एक तर प्रॉफिट पण होतो, परत समाधानी पण राहतो माणूस. खूप छान व्यवसाय आहे मित्रांनो. हे बघा आपल्या घरचा बोकड आहे, विक्री आहे मित्रांनो. एक बारा महिने झाले त्याला. जर कोणाला लागवणीसाठी घ्यायचा असलं तर बघा कसा बोकड आहे. नेमकाच एक दात लावलाय मित्रांनो. एकदम ॲग्रेसिव्ह आणि एकदम गरम बोकड आहे बघा. लागवणीसाठी एक नंबर बोकड आहे. ही जी आपली पिल्ली आहेत त्याचाच रिझल्ट आहे मित्रांनो. आपण एक लवकरच लावला होता, एक दहा महिन्यावरच ला समजा की दहा महिने पण नाही, त्याला एक आठ नऊ महिने झाले असतील तेव्हापासूनच लाग लागवड झाला आहे. हे बघा तुम्हाला एक त्याची दोन तीन पिल्ले आहेत. हे एक तसंच आहे आणि परत ते पांढरे एक, हे दोन पिल्ले तसेच आहेत मित्रांनो. हे बघा शेळ्यामध्ये असलो त्यामुळं लवकर लागला तो. तसं तर दोन दातावरच दोन दातावर झाल्याशिवाय बोकड क्रॉस करायला नाही पाहिजे, पण आपलं कसं एकत्रच असल्यामुळे आपण काय त्याला बांधून ठेवत नाहीत काय नाही, त्यामुळे तो लवकरच क्रॉस झाला. ॲग्रेसिव्ह मित्रांनो एकदम. बघा कसं करते. जर कोणाला लागवडीला घ्यायचं असेल तर एक नंबर बोकड आहे बघा. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कसला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेळ्यांची क्वालिटी कशी आहे मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.